शमुवेलच्या दुसऱ्या पुस्तकातून घेतलेले वाचन. इस्राएलाचे सर्व वंश हेब्रोनात दावीदकडे येऊन म्हणाले, पहा, आम्ही आपल्या हाडामासाचे आहोत. गतकाली शौल आम्हावर राजा असता इस्राएल लोकांची ने-आण करणारे पुढारी आपणच होता आणि परमेश्वर आपणाला म्हणाला होता, माझी प्रजा इस्राएल हिचा मेंढपाळ आणि अधिपती तूच होशील. ह्या प्रकारे इस्राएलाचे सर्व वडीलजन हेब्रोनात राजाकडे आले आणि दावीद राजाने त्यांच्याशी हेब्रोनात परमेश्वरासमोर करार केला आणि त्यांनी दाविदाला अभिषेक करून इस्राएलवर राजा नेमले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे कलस्सैकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. ज्याने तुम्हाला प्रकाशातील पवित्र जनांच्या वतनाचे विभागी होण्याजोगे केले, त्या पित्याची आम्ही उपकार स्तुती करतो. त्याने आपल्या अंधाराच्या सत्तेतून काढून आपल्या प्रिय पुत्राच्या राज्यात आणून ठेवले. त्या पुत्राच्या ठाई खंडणी भरून प्राप्त केलेली मुक्ती म्हणजे आपल्या पापांची क्षमा आपल्याला मिळाली आहे. तो अदृश्य देवाचे प्रतिरूप आहे. तो सर्व उत्पत्तीत ज्येष्ठ आहे, कारण आकाशात आणि पृथ्वीवर असलेले दृश्य आणि अदृश्य असलेले राजे, अधिपती, सत्ताधीश किंवा अधिकारी असलेले जे काही आहे ते सर्व त्याच्यामध्ये निर्माण झाले. सर्व काही त्याच्याद्वारे आणि त्याच्यासाठी निर्माण झाले आहे.
तो सर्वांच्या पूर्वीचा आणि त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे. तोच शरीराचे म्हणजे मंडळीचे मस्तक आहे. तो आधी मृतातून प्रथम जन्मलेला आहे, अशासाठी की सर्वांमध्ये त्याला प्राधान्य मिळावे. कारण त्याच्या ठाई सर्व पूर्णता वसावी आणि त्याच्या वधस्तंभावरील रक्ताच्या द्वारे शांती निर्माण करून त्याच्याद्वारे जे सर्व काही आहे ते सर्व, ते पृथ्वीवरील असो किंवा स्वर्गातील असो, त्याच्या स्वतःबरोबर त्याच्याद्वारे समेट करावा हे पित्याला बरे वाटले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. लोक पाहत उभे होते, पण अधिकारी थट्टा करत म्हणाले, त्याने दुसऱ्यांना वाचवले, जर तो देवाचा ख्रिस्त त्याचा निवडलेला असला तर त्याने स्वतःला वाचवावे. शिपायांनीही जवळ येऊन आंब त्याच्या पुढे धरून त्याची अशी थट्टा केली की, तू यहुदांचा राजा असलास तर स्वतःला वाचव. हा यहुद्यांचा राजा आहे अशी पाठीही त्याच्या वरच्या बाजूला होती. वधस्तंभावर खिळलेल्या त्या अपराध्यांपैकी एकाने त्याची निंदा करून म्हटले, तू ख्रिस्त आहेस ना, तर स्वतःला आणि आम्हाला वाचव. परंतु दुसऱ्याने त्याचा निषेध करून म्हटले, तुलाही तीच शिक्षा झाली असता तू देवाला सुद्धा भीत नाहीस काय? आपली शिक्षा तर यथान्याय आहे, कारण आपण आपल्या कृत्यांचे योग्य फळ भोगत आहोत. परंतु ह्याने काही अयोग्य केले नाही. मग तो म्हणाला, अहो येशू, आपण आपल्या राजाधिकाराने याल तेव्हा माझी आठवण करा. तो त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्या बरोबर सुखलोकात असशील. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.